त्रेता युगातील रणभूमीवर वानरसेना उभी होती. एक महान योद्धा, ज्याचे रूप विशाल होते, डोळ्यात अनुभवाचा प्रकाश होता आणि स्वरात अमरत्वाचा आत्मविश्वास. हा होता ऋक्षराज जांबवंत. एक असा वीर जो 6 मन्वंतराहून अधिक काळ जिवंत राहिला होता, ज्याने भगवान विष्णूच्या अनेक अवतारांचे दर्शन घेतले होते आणि ज्याची बुद्धी, शक्ती आणि निष्ठा अद्वितीय होती. जांबवंताच्या जन्माच्या कथा देखील तितक्याच अद्भुत आहे. एकदा ब्रह्मदेव गहन तपश्चर्येत होते. त्यांच्या ध्यानस्थ अवस्थेत अचानक त्यांना एक तीव्र जांभई आली आणि त्या जांभीतून एक अद्भुत जीव उत्पन्न झाला, तो म्हणजे जांबवंत. विष्णुपुराण सांगते की जेव्हा ब्रह्मदेवाने मधु आणि कैटभ नामक राक्षसांना निर्माण केले, त्याच वेळी त्यांच्या घामाच्या थेंबातून जांबवंत प्रकट झाले. एका ग्रंथानुसार जांबवंत अग्नीच्या ज्वाळातून उत्पन्न झाले होते आणि त्यांची माता एक सुंदर गंधर्वकन्या होती. तिन्ही कथा एक गोष्ट स्पष्ट करतात की जांबवंत कोणत्याही सामान्य जीवासारखे नव्हते. ते स्वयं ब्रह्मदेवाच्या शक्तीने निर्माण झाले होते. त्रेता युगात भगवान श्रीरामाचा अवतार झाला. जेव्हा सीतेच्या शोधासाठी वानरसेना एकत्र आली, तेव्हा त्या सेनेत एक ज्येष्ठ आणि अनुभवी योद्धा उपस्थित होता, तो होता जांबवंत. जेव्हा हनुमान समुद्र पार करून लंकेत जाण्यासाठी सज्ज होत नव्हता, तेव्हा जांबवंताने त्याला त्याच्या असीम शक्तीची जाणीव करून दिली. त्यांच्या प्रेरणेमुळेच हनुमानाने महासागर ओलांडला आणि श्रीरामाच्या कार्याला गती दिली. जेव्हा मेघनादाच्या बाणाने लक्ष्मण मूर्छित झाले, तेव्हा जांबवंतानेच हनुमानाला हिमालयावर संजीवनी बुटी घेऊन येण्याचा सल्ला दिला. युद्धभूमीवर जांबवंतने यज्ञकूप नामक पराक्रमी राक्षसाचा वध केला. त्यांनी स्वतः रावण आणि मेघनाद यांच्याशी युद्ध केले आणि त्यांना अचेतन करून टाकले. त्यांची ताकद इतकी प्रचंड होती की रावणाच्या महाकाय सेनेने त्यांच्या पुढे पराभव मान्य केला. भागवत पुराण सांगते की जांबवंताची शक्ती 1 कोटी सिंहांच्या बळाइतकी होती. भगवान विष्णूंनी जेव्हा वामन रूप धारण करून महाबलीकडून 3 पाऊल जमीन मागितली, तेव्हा त्यांनी आपले विराट रूप धारण केले. त्या क्षणी जांबवंताने पृथ्वीची 7 परिक्रमा केली, परंतु 7व्या फेरीत त्यांचा अंगठा महामेरू पर्वताला लागला आणि पर्वताचे शिखर तुटले. महामेरू पर्वताने हा अपमान मानला आणि जांबवंताला श्राप दिला, तुझी शक्ती आता क्षीण होईल. त्या क्षणापासून जांबवंताच्या शक्तीत घट होऊ लागली.
द्वापरयुगात श्रीकृष्णांनी अवतार घेतला आणि जांबवंताशी त्यांची अद्भुत भेट घडली. स्यमंतक मणी, जो सूर्यदेवाने पृथ्वीला दिला होता आणि ज्याच्या प्रभावाने जेथे असेल तिथे भरपूर सुवर्णप्राप्ती होत असे, हा मणी जांबवंताकडे होता. श्रीकृष्ण याला घेण्यासाठी त्याच्या गुहेत पोहोचले. जांबवंत आणि श्रीकृष्ण यांच्यात 28 दिवस अखंड युद्ध चालले. जांबवंताला वाटले की ते एका सामान्य योद्ध्याशी लढत आहे. पण जसजसे युद्ध पुढे सरकले, तसतसे जांबवंताच्या मनात शंका निर्माण झाली. अखेर श्रीकृष्णाच्या अद्वितीय पराक्रमासमोर जांबवंताने पराभव स्वीकारला. त्याचवेळी त्यांना साक्षात्कार झाला, हे तर श्रीरामांचेच रूप आहे. जांबवंताने त्वरित श्रीकृष्णाची क्षमा मागितली आणि आपल्या कन्या जांबवतीचे लग्न त्यांच्याशी लावून दिले. त्यानंतर त्यांनी पृथ्वीवरील सर्व कार्य संपवून निर्वाण प्राप्त केले. जांबवंत हा केवळ एक योद्धा नव्हता, तर तो ज्ञानाचा महासागर होता. त्याची कथा आपल्याला शिकवते की शक्ती केवळ पराक्रमासाठी नसते, ती धर्मासाठी वापरली पाहिजे. काहीही झाले तरी आपली खरी ओळख विसरू नये. जसे हनुमानाने विसरले, पण जांबवंताने त्याला स्मरण करून दिले. गर्व हा माणसाला क्षीण करतो, पण जेव्हा आपल्याला सत्याची जाणीव होते, तेव्हा आपण सत्य स्वीकारले पाहिजे. जांबवंत हा केवळ पुराणातील एक पात्र नव्हे, तर एक महान मार्गदर्शक आहे, ज्याची शिकवण युगानुयुगे प्रेरणादायी राहील.